भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी कुठेही जात नाही. तुला जेव्हा माझी गरज वाटेल मला मनापासून हाक मार, मी येईन.
स्वामी जगाची माऊली, स्वामी कृपेची सावली, ऐसी निरंतर माया आम्ही कुठे न पाहिली. आनंदाचे दान दे, संकटात धाव घे, सारी सुमने श्वासांची स्वामी चरणी वाहिली.
तारणहार सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. ध्वजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव परभणी येथील रहिवासी असलेल्या ताईंचा आहे. या ताईंना जो संघर्ष करावा लागला तो खरंच खूप रडवणारा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर डोळ्यातून पाणी आणि अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा ताई मला सांगत होत्या ताईंचा अनुभव, त्यावेळेस मला मनात वाटलं की खरंच या ताईंची किती सहनशक्ती आहे, किती सोसलं या ताईंनी. पण देव म्हणतात ना, अशांच्याच पाठीमागे उभे राहतात. स्वामींना असेच भक्त आवडत असतात. चला तर मग ताईंच्या शब्दात हा अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. माझे जीवन हे खरंच खूप संघर्षमय होते. मला भाऊ नाही आणि मेन म्हणजे बहीण नाही आणि वडीलही लहानपणीच वारले होते. त्यामुळे माझा सांभाळ हा माझ्या एकट्या आईने केला, कुणाचा आधार नसल्यामुळे. त्यामुळे माझे लग्नही लवकरच करण्यात आले. लग्न झाल्यानंतर काही एक अनुभव नव्हता. त्यामध्येच माझे मिस्टर हे ड्रिंक करत होते. ड्रिंक करत असल्यामुळे खूप सोसावं लागलं, खूप त्रास सहन करत होती. पण माझी सहनशीलता जिथपर्यंत होती तिथपर्यंत मी सहन केलं. मला 3 मुले झाली, 2 मुली आणि 1 मुलगा. आता मला तो त्रास सहन होत नव्हता. त्यांचा सासूरवास मला निघत नव्हता. मी म्हटलं की हे कितीही राहिलं, काही केलं तरी यांचं वागणं काही बदलणार नाही. त्यामुळं स्वामी भक्तांनो, मी तिथून जाण्याचा निर्णय घेतला आणि मी तिथून माझ्या आईकडे राहण्यासाठी परभणी येथे आली. आता स्वतःचंच गाव असल्यामुळं, पण मी एकटी असल्यामुळं माझ्या आईने माझा सांभाळ हा नेहमी एका मुलासारखाच केला. माझं नाव देखील भारतशील असंच ठेवण्यात आलं होतं, कारण लोक भारतच मला म्हणावे असं आईची इच्छा होती. मी मुलगी नाही तर मुलगा आहे अशी आई नेहमी म्हणायची.
मग मी आईकडे गेल्यानंतर माझी एका सिस्टरसोबत ही ओळख झाली. त्या सिस्टर स्वामींच्या खूप निस्सीम भक्त होत्या आणि त्याच वेळेस स्वामींचे माझ्या जीवनामध्ये आगमन झाले. जेव्हापासून माझ्या जीवनात स्वामींचे आगमन झाले ना, तेव्हापासून आयुष्याला एक वेगळेच वळण निर्माण झाले. स्वामींचा भक्कम आधार पाठीशी कायम राहत होता. कोणाचा आधार नाही म्हणतात ना, नाही, माझं जे काही आहे, आई, बहीण, भाऊ, सर्व काही माझे स्वामीच आहे. स्वामींनी प्रत्येक क्षणाला मला याची प्रचिती दिली आहे. प्रत्येक क्षणाला ते वेळोवेळी माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहे. त्या ताई, सिस्टर ताई मला घेऊन बालाजी अक्कलकोट येथे गेल्या. मी त्यांना म्हणत होती की माझ्याकडे पैसे नाही. ताई बोलल्या की काळजी करू नको, तुझ्याकडे जेव्हा पैसे येतील तेव्हा माझे पैसे दे, पण तू चाल. जेव्हा मी अक्कलकोटमध्ये गेली तिथे फर्स्ट टाईम मी स्वामींना बघितलं. जेव्हापासून मी तिथे स्वामींना बघितलं तेव्हापासून मी स्वामींची झाले. मला स्वामींचं खूप वेड लागलं आणि ते वेड आत्तापर्यंत लागलं. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी स्वामींची सेवेकरी झाली आहे. त्यानंतर हळूहळू सेवा सुरू झाली. मी खूप काही सेवा करत नव्हती, कारण काही वेळ मिळत नव्हता. त्यानंतर माझे अंगणवाडीमध्ये सिलेक्शन झाले. तेथील सेविका म्हणून मी रुजू झाले. त्यानंतर एक छोटीशी मी टपरी टाकली. गोळ्या, बिस्किट, थोडेसे तिथे चहापत्ती वगैरे मी तिथे विकू लागली आणि स्वामींची सेवा ही चालूच होती. दिव्यामध्ये खूप छान swami prachiti देत होते. हळूहळू मुले देखील मोठी होत होती आणि माझी इतकी भरभराट होत होती, खूप लोक हे जळत होते. असेच दिवस चालू होते. पण म्हणतात ना, दुःखाचे वादळ यायचे म्हटलं की खूप जोरात असतात, तसेच काही झालं. मी खूप कष्टाने, खूप मेहनतीने पैसे जमा करून एक फ्लॅट विकत घेतला होता. त्या फ्लॅटमध्ये आम्ही राहण्यासाठी देखील गेलो. खूप दिवसापासून आम्ही त्या फ्लॅटमध्ये राहत होतो. तो फ्लॅट एकदम रस्त्यावरतीच होता आणि मी तो फ्लॅट 13 लाखाला विकत घेतला होता. पण माझ्या नावावरती तो फ्लॅट झालेला नव्हता. फक्त एका बॉन्डवरती ते लिहून देण्यात आलं होतं. खूप लोक म्हणायचे की ही जागा रस्त्याची आहे, तुम्हाला कधीही उठावं लागेल, तुम्ही यांचे घेऊ नका. पण मी कुणावरती विश्वास ठेवला नाही आणि घेतलं. आणि जेव्हा घरकुल मला घ्यायचं होतं त्यावेळेस खरंच चौकशी करण्यात आली तर कळालं ही जागा खरंच रस्त्याचीच आहे. त्यावेळेस आम्हाला तेथून उठून देण्यात आलं. आता कुणाचा आधार नव्हता, काय करावं काही एक कळत नव्हतं. आता फक्त स्वामींचाच आधार होता. मी स्वामींपुढे गेली आणि खूप रडली. मी बेघर झाली स्वामी, घरातून बाहेर आली, विटांच्या घरामध्ये राहू लागली. स्वामींना म्हणलं, स्वामी आता करता करविता तुम्हीच आहात. तुम्हीच सांगितलं आहे तुमच्या तारक मंत्रामध्ये, निशंक हो निर्भय हो मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी.
असं तुम्हीच बोलला आहात, तुम्हीच आता माझ्या पाठीशी उभे राहा. जे अशक्य गोष्ट आहे ती शक्य आता तुम्हालाच करायची आहे. मला एक घर मिळवून द्या, असं मी स्वामींना विनंती केली. खूप रडत होती. असेच दिवस चालू होते. पण एक दिवस असंच खूप मी गुरुचरित्र हातात घेतलं. हातात घेऊन स्वामींशी खूप भांडली आणि स्वामींना स्पष्टपणे म्हटली, स्वामी आज तुमची आणि माझा हा शेवटचा संवाद आहे. तुम्ही माझी मदत करणार आहात की नाही? तुम्हाला माहीत आहे मी किती कष्टाने हे कमवलं आहे. मला आता काही सांगू नका, माझी मदत करा, नाहीतर यानंतर मी तुमची कधीही सेवा करणार नाही, तुमचं नाव देखील मुखात घेणार नाही, तुम्हाला तुमच्या पाया देखील मी कधीच पडणार नाही, असं मी म्हटले. आणि त्याच वेळेस काय झालं ना की 5 मिनिटानंतरच मी ज्यांच्याकडनं माझं ते घर विकत घेतलं होतं त्यांचा मला कॉल आला की ताई, मी तुम्हाला एक दुसरा फ्लॅट देत आहे. ते असं बोलले. त्यावेळेस पुन्हा स्वामींपुढे नतमस्तक झाली आणि मी 13 लाखाचा जो फ्लॅट घेतला होता, स्वामींनी त्या मालकांनी मला दुसरा आज 30-40 लाखाचा फ्लॅट दिला आहे. एवढी ही कृपा फक्त आणि फक्त माझ्या स्वामींची आहे. असेच दिवस चालू होते. एका छोट्याशा टपरीवरती स्वामींनी मला खूप मोठं बनवलं होतं आणि त्याच दरम्यान मी एका व्यक्तीला माझे पैसे दिले होते. ती व्यक्ती पैसे देण्यासाठी नकार देत होती, कारण एक बाई आहे, ही काय करणार असं त्यांना वाटत होतं. माझे पैसे ते निघतच नव्हते. त्यावेळेस मी जेव्हा भांडली त्यावेळेस तो तिथे आला, माझ्या दुकानाची तोडफोड केली आणि मी मग पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यानंतर त्याला जेवढं नुकसान केलं आहे त्यापेक्षा जास्त पैसे मला द्यावे लागले आणि माझी जेवढी रक्कम होती त्यापेक्षा दुप्पट रक्कम ही मला स्वामींनी मिळवून दिली. अशी स्वामींनी मला तिथे हे 2 अनुभव दिले. त्यानंतर हे घर मिळवण्यासाठी मी स्वामींना बोलली होती की हे घर जर मला मिळालं तर मी तुमचे 11 गुरुवार जे व्रत आहे ते व्रत करणार आहे. आणि माझं हे घर मिळालं. त्यानंतर मी स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत चालू केलं. पूर्ण 11 गुरुवार व्रत हे खूप छान पार पडले. 11वा गुरुवार संपन्न झाला. त्या दिवशी रात्री मला स्वप्न पडले की स्वामींपुढे एक खूप मोठा साप आहे आणि तो साप 3-3 वेळेस माझ्यापुढे येत आहे. मी हाताने त्याला ढकलते तरीही तो साप माझ्यापुढेच येत आहे, असे मला स्वप्न पडले. आणि दुसऱ्या दिवशी उठून मी शाळेमध्ये गेली आणि मुलांना म्हटली की तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी खाऊ घेऊन येते. आणि मी घरी गेली आणि जे काही खाण्याचं सामान असतं ते घेऊन आली, तिथे ठेवलं आणि खुर्चीवरती बसली. जेव्हा मी खुर्चीवरती बसली तेव्हा खूप मोठा भयानक साप माझ्याकडे बघत होता. तो फणावरती करायचा आणि पुन्हा खाली करायचा. जो साप रात्री दिसत होता, जे दृश्य रात्री दिसत होतं तेच पुढे दिसलं.
त्या क्षणी मी म्हटले की स्वामी, मला घाबरू नका, छोटे छोटे इथे लेकरं आहेत, त्यांनी जर तुम्हाला बघितलं तर ते खूप घाबरतील. मला माहीत आहे तुम्ही मला दर्शन देण्यासाठी आला, तुम्ही आता शांतपणे निघून जा, मी तुमचं दर्शन घेतलं आहे. असं मी ज्या क्षणी बोलले त्या क्षणी तो साप तेथून निमूटपणे गपचूप निघून गेला. म्हणजे प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या भेटीसाठी आले, हे माझं परमभाग्य आहे. त्यानंतर मी माझ्या मुलीचं, मोठ्या मुलीचं लग्न केलं, पण तिच्याही आयुष्यात माझ्यासारखेच दुःख आले. तिचा नवरा दुसऱ्या बाईच्या नादी लागला आणि त्यानंतर तो दारूही खूप प्यायचा, त्यामुळं त्याचे आत्ता सध्या निधन झाले आहे. तिलाही 2 मुले आहे, त्यामुळे तिथे मी कशी तिला ठेवणार, त्यामुळे तिला देखील माझ्याकडे आता घेऊन आली आहे आणि मुलांनाही छान शाळेत घातलं आहे. स्वामींच्या कृपेने तिलाही एका दवाखान्यात नोकरी लागली आहे. आणि माझी जी लहानी मुलगी आहे ती आता मुंबई येथे सर्व्हिसला आहे. ही फक्त आणि फक्त माझ्यावरती स्वामींची कृपा आहे. आता माझ्या मुलाचा नोकरीचा प्रश्न आहे, तो देखील स्वामी सोडवतील. आणि आता स्वामींच्या कृपेने माझ्याकडे खायला देखील काही नव्हतं एक वेळ, पण आता स्वामींच्या कृपेने असं आहे ना की मी खूप दानधर्म करू शकते. माझी गावाकडे 2 मजली बिल्डिंग झाली आहे, 2-3 ठिकाणी प्लॉट देखील मी घेतले आहेत. ही फक्त स्वामींची कृपा. खूप लोक माझ्यावरती जळतात की ही एवढ्या एवढ्या दुकानावरती आणि शाळेवरती एवढी मोठी कशी होऊ शकते. मी स्वामींना रोज म्हणत असते की स्वामी, हे माझं काहीच नाही, हे सर्व काही तुमचं आहे. तुम्ही मला जे काही दिलं आहे ते फक्त आणि फक्त तुमचं आहे, यात माझं काहीच नाही, असं मी स्वामींना रोज म्हणत असते. माझ्यावरती खरंच स्वामींची आत्तापर्यंत खूप कृपा झाली आहे. मनापासून श्रद्धेने जर स्वामींचं नाव घेतलं, स्वामींची सेवा केली ना, तर स्वामी येतात, भेटतात आणि प्रत्येक संकटामध्ये शक्ती देत असतात सामोरं जाण्याची. आणि एक ताई तर मला अशा मिळाल्या की त्या मला बोलायच्या की मला रात्रीची झोप येत नाही, मी काय करते मला काही कळत नाही, मी आंघोळ देखील करत नाही, माझं मन खूप विचलित झालं आहे, घरात खूप प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस त्यांनी मला असं सांगितलं त्यावेळेस मी त्यांना मला आलेले स्वामींचे अनुभव सांगितले, दिव्यातील वेगवेगळे फोटो दाखवले आणि स्वामींविषयी तोडकी मोडकी सेवा त्यांना सांगितली आणि त्याही सेवेकरी झाल्या. त्या आता स्वामींची इतकी सेवा करतात आणि त्या मला म्हणतात की खरंच स्वामीच तुमच्या रूपात माझ्याकडे आले. त्यांचं ते उद्गार ऐकल्यानंतर मला खूप छान वाटतं की समाधान वाटतं की स्वामींनी माझ्यामार्फत एकतरी सेवेकरी घडवला. अशीच स्वामींच्या चरणी आता प्रार्थना आहे की स्वामी, उरलेलं जे जीवन आहे ते तुमच्या नावामध्ये जावं आणि जे दुःखित पीडित आहे त्यांच्यापर्यंत मला तुम्ही पोचावं.
ज्यांच्याकडून तुम्हाला सेवा करून घ्यायची आहे ना त्यांच्यापर्यंत मला पोचवा आणि माझ्यामार्फत तुमची जी काही लीला आहे ती पोचवण्याचं काम तुम्ही करा, असे मला आलेले स्वामींचे हे अनुभव होते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या ताईंना स्वामींनी दिले आहेत. असे अनुभव प्रत्येकालाही येत असतात. स्वामी प्रत्येक क्षणाला उभे राहत असतात. ज्याला कोणी नाही त्याला फक्त स्वामी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. कोणीही खचून जाऊ नका. ज्यांना खरंच कोणी नाही असं वाटत आहे, आपण खूप एकटे पडलो आहे, आता कोणाचा आधार नाही, त्यांनी फक्त एकदा अंतःकरणापासून महाराजांना हाक मारून बघा. स्वामी नाही आले तर तेथून पुढे बोला, स्वामी येतात म्हणजे येतात. असे असंख्य भक्तांचे अनुभव आत्तापर्यंत आपण ऐकलेले आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.